विद्यार्थी मित्रांनो बघा आज आपल्या समोर एक प्रश्न आहे आणि गणिताच आहे आणि असे प्रश्न नवोदय स्कॉलरशिप आणि एम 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 एस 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 एन टी अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये असे प्रश्न येत असतात असे प्रश्न आल्यानंतर वो नुन न जाता अगदी विचारपूर्वक आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा असतो मग कसं करायचं बघा प्रश्न काय बघा प्रश्न असा आहे अठ्ठ्याऐंशी दिवस लक्ष द्या सगळ्यांनी लक्ष द्या स्टॉक चार आठवडे असतात है ना तर या पद्धतीने किती आठवडे आणि किती दिवस बघा so, एक आठवडा हा सात दिवसाचा असतो मग आपल्याला काय करायचं आहे अठ्ठ्याऐंशी दिवस हे थोडे अठ्ठ्याऐंशी दिवस अठ्ठ्याऐंशी दिवसाला एक आठवडा सात दिवसाचा असतो म्हणून आपल्याला काय करायचं सात न भागायचं thank you राहिले दिवस राहिले आणि आठवडे किती झाले रे बारा तुम्ही काय लिहिणार तुम्ही बारा आठवडे दिवस हे तुमचं उत्तर आहे आणि मग तुम्हाला हिच्या खाली अशी वेगवेगळे पर्याय दिलेले असतात पर्याय क्रमांक चार चार वेगवेगळे पर्याय पर्याय क्रमांक एक दोन तीन आणि चार असे उत्तर दिलेले असतात मग तुम्ही ते चारही पर्याय बघून गोंधळून जातात गोंधळून जाता आणि असं गोंधळून न जाता आपल्याला काय करायचं असतं त्याचं करेक्ट उत्तर काढायचं असतं समजलं सर्वांना आता बघा इथं काय काय दिले आठ आठवडे आठ दिवस सतरा आठवडे तीन दिवस मग ह्या दुसऱ्या कोणत्याही पर्यायाकडे आपण लक्ष द्यायचं नाही अगोदर आपण गणित काय करायचं रफ वहीवर सॉल्व्ह करायचं म्हणजे सोडवायचं आणि त्यानंतर आपल्याकडं करेक्ट उत्तर आहे पण